राज्यात सर्वत्र गणेशोत्सवाची धूम पाहायला मिळते. वळती भोकरवस्ती येथे देखील मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा होत असून सामाजिक, धार्मिक, पौराणिक संदेश देणारे देखावे पाहण्यासाठी गर्दी होते. येथील बालगणेश मित्र मंडळांनी आपली चाळीस वर्षांची अनोखी परंपरा जोपासली आहे. या मंडळात सर्व वस्तीतील लोक एकत्र येऊन गणेशोत्सव साजरा करतात. यावर्षी संत ज्ञानेश्वरांवर आधारित इंद्रायणी थांबली हा जिवंत देखावा ठेवण्यात आलाय. या परिसरातले नागरिक व महिला मोठ्या प्रमाणात देखावा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करतायत. हे विशेष म्हणजे मंडळाने येणाऱ्या भाविकांसाठी दहा दिवस अन्नप्रसाद ठेवण्यात आलाय. श्री बालगणेश मित्र मंडळांकडून दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. या वर्षी देखील गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हलता चालता देखाव्याने बाप्पा विशेष आकर्षण ठरत आहेत. मंडळाचे सदस्य गणेशोत्सवात विविध स्पर्धांचा उपक्रम घेत आहेत. न्यूज रिपोर्टर समीर गोरडे, आज चोवीस तास, आंबेगाव.
तुझ्या शरीरात आहे तोच जीवात्मा या रेड्यातही आहे.
हो.
<laughs> तू वेद म्हटलेस तर हा रेडाही वेद म्हणेल.
ईश्वराच्या कृपेने अवश्य म्हणेल. ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
आपलं दर्शन मिळाल्यानं मी कृतार्थ झालोय. मला क्षमा करा. या.
बोला ज्ञानदेव महाराजांचा, ज्ञानदेव महाराजांचा, संत ज्ञानेश्वरांचा, ज्ञानदेव महाराजांचा, ज्ञानदेव महाराजांचा, संत ज्ञानेश्वरांचा, ज्ञानदेव महाराजांचा, ज्ञानदेव महाराजांचा.
आता ज्ञानेश्वरांचा कार्य.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.